शाहरुख शिर्डी साईचरणी लीन, डंकीच्या यशासाठी किंग खानचं साकडं. बॉलिवूडचा किंग अर्थात अभिनेता शाहरुख खान यांनी आज शिर्डीतील साई दरबारी हजेरी लावत साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी शाहरुखसोबत त्याची मुलगी सुहाना खान आणि मॅनेजर पूजा ददलानी देखील होती. शाहरुखची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. चाहत्यांच्या गराड्यातून मोठी कसरत करत साई मंदिर सुरक्षा रक्षकांनी त्याला मंदिरापर्यंत पोहोचवलं. शाहरुख खानने साई समाधीवर निळी शाल अर्पण केली. त्याचसोबत त्याच्या आगामी डंकी या चित्रपटाचं पोस्टर साईचरणी अर्पण करत शाहरुखने चित्रपटाच्या यशासाठी साकडं घातलं. त्याने साईबाबांच्या पाद्यपूजेचा लाभ घेतला आणि आरतीसुद्धा केली. शाहरुखचा डंकी हा चित्रपट येत्या 22 डिसेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होतोय. त्याआधी शाहरुखने वैष्णोदेवी आणि साईबाबांचं दर्शन घेतलंय. डंकी चित्रपटात शाहरुख खानसोबत विकी कौशल, तापसी पन्नू, बोमन इराणी, सतीश शहा आणि इतर कलाकार दिसणार आहेत. हा चित्रपट दिग्दर्शक राजकुमार हिराणी यांनी दिग्दर्शित केलेला आहे. तब्बल 120 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये हा चित्रपट तयार झाल्याचं कळतंय. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर यांनी साईबाबांची शाल, साईबाबांच्या जीवनावरील साईचरित्र ग्रंथ तसेच साई मूर्ती देऊन शाहरुख खानचा सत्कार केला. Bureau report, SBN Marathi, Shirdi.